नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालदिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. बालदिन आहे जन्मदिवस चाचा नेहरूंचा. हा दिवस आहे आमचा आवडता. आज जर असते चाचा नेहरू आमच्यासोबत, आज जर असते चाचा नेहरू आमच्यासोबत, तर आजचा दिवस ठरला असता अजूनच खास. तर आजचा दिवस ठरला असता अजूनच खास, अजूनच खास. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी बालदिनानिमित्त दोन शब्द आपल्यासमोर बोलणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. 14 नोव्हेंबर हा दिवस आपण दरवर्षी बालदिन म्हणून साजरा करतो. हा दिवस पंडित नेहरूंचा जन्मदिवस आहे. पंडित नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांना मुले खूप आवडत होती. मुले त्यांना प्रेमाने चाचा नेहरू असे म्हणत. पंडित नेहरूंनी मुलांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी खूप परिश्रम केले. मुले ही देशाची मौल्यवान संपत्ती आहे, म्हणून या दिवशी मुलांच्या हक्कांबद्दल आणि शिक्षणाबद्दल जनजागृती केली जाते. पंडित नेहरू म्हणत होते की आजची मुले उद्याचा भारत निर्माण करतील. म्हणूनच या दिवशी मुलांचा दिवस हा देशातील प्रत्येक मुलास समान हक्क, सुरक्षितता आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी साजरा केला जातो. चला तर मग आपण सर्वजण मिळून यासाठी हातभार लावूया आणि प्रत्येक मुलास शिक्षण देऊया. आपल्या सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.